हॅलो, नमस्कार. मी वंदना cooking with Vandana मध्ये आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण एकदम टेस्टी आणि पौष्टिक अशी खिचडी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण आधीच काही कडधान्य म्हणजे थोडेसे राजमा घेतलेले आहेत, थोडे छोले चणे आणि आपले हिरवे वाटाणे. हे बघा, यांना मी 2 वेळेस धुतलेले आहेत. आता त्यांच्यात भरपूर पाणी घालून त्यांना आपण 5-6 तासासाठी ठेवणार आहोत. तर मग आता आपण 5-6 तासानंतर भेटू. भिजले गेलेले आहेत. आता आपण आपली masala khichdi बनवू. तर बघा, मी इथं कुकर ठेवलेला आहे आणि त्या कुकरमध्ये आता आपण तेल घालूया. आता त्यामध्ये तेल तपल्यावर आपण राई घालायची आहे. त्यानंतर थोडं जिरं घालायचं. त्यानंतर कांदा हा व्यवस्थित गोल्डन होईपर्यंत परतवत राहायचा आहे. आता आपण त्यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट घालायची आहे. आलं आणि लसूणची पेस्ट परतवत असताना ती थोडीशी अशी तळाला चिटकते, तर त्यासाठी आपण थोडंसं त्यात पाणी घालायचं. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या याप्रमाणे कट करून घालायच्या आहेत. नंतर आपण सुके मसाले घालायचे आहेत. इथं हळद आणि धने पावडर घेतलेले आहे, तर लाल मिर्च पावडर घेतलेली आहे. त्यानंतर आपण या मसाल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. पाणी टाकायची घाई करायची नाही. नंतर आपण जे भिजवलेले धान्य होतं, कडधान्य होते ते घालायचे आहे. त्यात थोडेसे शेंगदाणे घाला. एक बटाटा असा लांबट चिरून सुद्धा त्याच्यात घालायचा. नंतर त्यात एक टमाटर घालायचा आहे. त्यात थोडीशी दही घाला. हे बघा, ह्याप्रमाणे आपण दहीमध्ये आपला सगळा जो आधी मसाला टाकलेला आहे त्याला व्यवस्थित परतवत राहायचं आणि ते कडाला तेल सुटेपर्यंत त्याला फ्राय करत राहायचे आहे. आता याच्यामध्ये 1 वाटी पाणी घालायचे आहे आणि आपण जे चणे आणि वाटाणे राजमा घातलेला आहे त्याला थोडासा याच्यातच शिजवून घ्यायचा आहे. पाणी टाकल्यानंतर ह्याप्रमाणे त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं तरी असंच राहू द्यायचं. हे बघा, आता आपलं वाटाणे वगैरे थोडे थोडे शिजलेले आहेत. आता आपण त्यामध्ये त्याची चवप्रमाणे मीठ घालू. मीठ आता कमी घालत आहे, नंतर पण आपण मीठ घालणार आहोत त्यासाठी.
त्यानंतर त्याच्यामध्ये गरम मसाला आणि थोडीशी अशी कसुरी मेथी घाला. बघा, आपण आधी 1 कप असं पाणी घातलेलं आहे, जे आपली आधी टाकलेली भाजीसाठी बरोबर आहे. आता आपण 2 कप असे तांदूळ घेतलेले आहेत, त्यासाठी मी 3 कप असं पाणी घालत आहे. आणि आता ह्या पाणीला एकदम चांगली चांगली उकड येऊ देऊ, नंतर त्यात आपण तांदूळ घालणार आहोत. तांदूळसुद्धा मी 20 मिनिटांसाठी पाणीत भिजवून ठेवलेले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता आपला पाणीला किती छान अशी उकड आलेली आहे. आता आपण त्यामध्ये हे भिजवलेले डाळ आणि तांदूळ घालायचे आहेत. मी 2 कप असे तांदूळ घेतलेले आहेत आणि हाफ कप असा तुरीची डाळ घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपल्या अंदाजाने तुम्ही मीठ घाला, नंतर कोथिंबीर आणि 1 चम्मच असं आपलं गावरानी तूप घाला, जे करून आपली खिचडीला एकदम छान अशी चव येईल. तर मग तुम्ही ह्याप्रमाणे खिचडी नक्की करून बघा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण कुकरचं झाकण बंद करून 2 शिट्ट्या घेणार आहोत. हे बघा, 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपली खिचडी ही किती छान दिसत आहे. तर मग बघा, आपली masala khichdi किती छान झालेली आहे. आता या तुम्ही जेवायला.